नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती येवला येथे लाल कांद्याची आवक आली 12,000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1676, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याची आवक आली 3872 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1780, सर्वसाधारण भाव मिळाला 1710. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक आली 4458 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये. पुढील बाजार समिती मालगाव मुंगसे येथे लाल कांद्याची आवक आली 12,000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 750, जास्तीत जास्त भाव मिळाला 1606, सर्वसाधारण भाव मिळाला 1500. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याची आवक आली 2900 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1655, सर्वसाधारण भाव मिळाला 1201. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याची आवक आली 3000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1625, सर्वसाधारण भाव मिळाला 1470 रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याची आवक आली 3100 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1692, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याची आवक आली 6035 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1565, सर्वसाधारण भाव मिळाला 1380. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची आवक आली 7000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1801, सर्वसाधारण भाव मिळाला 1600. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 10,026 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1711, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 5660 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1661, सर्वसाधारण भाव मिळाला 1550. त्यानंतर चांदवड येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 4000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 562, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1450. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 4000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 1731, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.